तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुमित चव्हाण तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Success Edge Career Academy, अर्थात आपल्या सेकामध्ये. तर काल आपण घड्याळाबद्दलची बेसिक माहिती आणि त्यांचे सुरुवातीचे 4 प्रकार आपण बघितले होते. आता राहिलेले जे काही प्रकार आहेत ते आपण इथं बघून घ्यायचे आहेत. चला वेळ न घालवता आपण विषयाला हात घालूयात. तर बघा, अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे हा घड्याळ आणि आपण या गोष्टीचा अभ्यास करत नाही आणि या गोष्टीमुळे आपल्याला वाटतं की खूप अवघड टॉपिक आहे. अत्यंत सोप्या पद्धतीने तुम्हाला समजावून सांगितलं आहे विद्यार्थ्यांनो. ठीक आहे, 2 ते 3 फक्त छोटे छोटे फॉर्म्युले आहेत, ते फक्त आपल्याला पाठ करायचे आहेत आणि ह्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. ठीक आहे, तर चला, तुम्हाला सांगितलं होतं मी एका मिनिटामध्ये मिनिट काटा किती डिग्री फिरेल, तास काटा किती डिग्री फिरेल, त्यामधला कोण कोणत्या पद्धतीने येईल, त्यामधला फॉर्म्युला आपण बघितला होता 30h by 11 by 2m, 30h minus 11 by 2m. ठीक आहे, त्या पद्धतीने दुसऱ्या प्रकारामध्ये आपण विद्यार्थ्यांना आपण बघितलं होतं की ज्यावेळेस मिनिट काटा तास काट्यावर त्यावेळेस किती वेळा छेदेल ते आपण प्रक्रिया बघितली होती. त्यासाठी आपला फॉर्म्युला होता 60 बाय 11 आणि 12 वाजल्यापासून होणारे तास. ठीक आहे, ते आपण शोधलं होतं. तिसऱ्या प्रकारामध्ये आपण शोधलं होतं की काटकोन किती वेळेस येईल, तर एका तासामध्ये 2 वेळेस काटकोन येतात. ठीक आहे, त्यासाठी आपलं शोधण्यासाठी 2 कोन येणार होते. आता 2 कोन येण्यासाठी आपला फॉर्म्युला होता 60 बाय 11, 3 वाजल्यापासून होणारे तास आणि 9 वाजल्यापासून होणारे तास, हे आपण शोधायचे होते आणि आपण शोधलं होतं ते सगळं. त्यानंतर आपलं सरळ रेषेमध्ये म्हणजे तास काटा आणि मिनिट काटा यामध्ये सरळ रेषा किती कशा पद्धतीने निर्माण होईल ते आपण शोधलं होतं. त्यासाठी पण फॉर्म्युला होता आपला 60 बाय 11 इंटू 6 वाजल्यापासून होणारे तास. ठीक आहे, कळलं असेलच. ठीक आहे, आता आपला प्रकार नंबर 5, प्रकार नंबर 5 बघूयात विद्यार्थ्यांनो. यामध्ये काय म्हटलं आहे, मिनिट काटा पुढे मागे जाणे. म्हणजे मिनिट काटा असो, इथे मिनिट काटा जरी म्हटलं असेल पण सेकंद काटा असू शकतो किंवा तास काटा असू शकतो. हा किती पुढे जातो किती मागे येतो हे आपल्याला शोधायचं आहे. ठराविक घड्याळामध्ये हा डिफॉल्ट जो आहे तो डिफॉल्ट कशा पद्धतीनं आहे आणि यामध्ये कोणता फरक येणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या प्रकारामध्ये बघायच्या आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर चला वेळ न घालवता आपण थेट क्वेश्चनला हात घालूयात. बघा क्वेश्चन क्रमांक 1 बघा, परभणी शिपाईसाठी आलेला क्वेश्चन आहे विद्यार्थ्यांनो. ठीक आहे, एकदा क्वेश्चन वाचून घ्या तुम्ही. बघा काय म्हटलं आहे, एक घड्याळ एका तासाला 20 सेकंद मागे पडते. म्हणजे एका तासाला किती सेकंद मागे पडते, 20 सेकंद हे काय करते, मागे पडते विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, हे घड्याळ ही गोष्ट आपल्याला कळली. ठीक आहे. शनिवारी सकाळी 6 वाजता घड्याळ बरोबर लावले होते. शनिवारी किती वाजता? सकाळी 6 वाजता घड्याळ बरोबर लावले होते. तर सोमवारी दुपारी 12 वाजता त्या घड्याळात कोणती वेळ दाखवणार? ठीक आहे, 20 सेकंद मागे पडते तर साहजिकच आहे ती घड्याळ जी काही वेळ दाखवणार आहे ती काय दाखवणार आहे? मागची वेळ दाखवणार आहे. तर चला वेळ शोधून घेऊयात विद्यार्थ्यांनो. ठीक आहे, तर आपल्याला इथे कळलं किती म्हटलं आहे, शनिवारी आपल्याला सकाळी 6 वाजता तो वेळ चालू केली आहे. ती किती वाजता? सकाळी 6 वाजता. ठीक आहे, मी 6 वाजता दाखवतो, सकाळीचं स लिहून घेतो. ठीक आहे, आणि आपल्याला काढायचं कुठपर्यंत आहे तर सोमवारी दुपारी 12 वाजतापर्यंत. किती वाजतापर्यंत? सोमवारी दुपारी 12 वाजतापर्यंत आपल्याला वेळ काढायची आहे. ठीक आहे, तर चला बघा, शनिवारी सकाळी 6, शनिवारपासून रविवारपर्यंतच्या सकाळच्या 6पर्यंत किती तास होतील? तर 24 तास होणार. रविवारपासून सोमवारपर्यंत सकाळच्या 6 वाजतापर्यंत किती तास होतील? तर ते तास होणार आहेत विद्यार्थी मित्रांनो 48. म्हणजे आपले 2 दिवसाचे आपले 48 तास झाले. आपले हे 48 तास किती वाजतापर्यंत झाले? तर सोमवारच्या सकाळच्या 6पर्यंत. आपल्याला शोधायचं किती आहे? दुपारच्या 12पर्यंत. मग सकाळच्या 6पासून दुपारच्या 12पर्यंत किती तास होतील विद्यार्थ्यांनो? तर ते तास होणार 6. म्हणजे आपल्याला टोटल तास किती होणार विद्यार्थ्यांनो? 8 आणि 6 किती होणार? 14. 14चे 4 आले, हातचाला 1, 4 आणि 1 5. म्हणजे आपले टोटल तास किती होणार विद्यार्थ्यांनो? तर होणार ते 54 तास. ठीक आहे, 54 तास घड्याळ चालली आहे. ठीक आहे, तर बघा एका तासाला 20 सेकंद, तर 54 तासाला किती शोधू शकतो आपण. मग काय करायचं आपण इथं बघा, बघा 54 इंटू 20 सेकंद इतकं ते घड्याळ मागं पडेल. चला तर किती होईल मग? हा शून्य जरी आपण घेतला, 54 इंटू 2 किती होणार विद्यार्थी मित्रांनो? तर 108 आणि तो शून्य राहिलेला, म्हणजे 1080 सेकंद इतकं ते घड्याळ मागे पडणार आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर आपलं काय आहे, 1080 सेकंद आलं आहे. आपल्याला जे काय उत्तर दिसतं विद्यार्थ्यांनो ते मिनिटामध्ये दिसतं आहे. मग ह्या सेकंदाला आपल्याला मिनिटामध्ये कन्वर्ट करावं लागेल. मग मिनिटामध्ये कन्वर्ट करण्यासाठी आपण ह्या 1080ला आपण 60ने भागू शकतो. ठीक आहे, 1080. ठीक आहे, याला आपण 6 6 0 आपण जरी कट केला म्हणजे तर मग काय आहे, 6 भागीला 108 आपण त्याला आपण उत्तर काढू शकतो. चला बघा, ते 6चा 1 येईल. ठीक आहे, मग आता राहणार किती? 4. मग 6 8 48, म्हणजे 18 मिनटं हे मागे पडणार घड्याळ विद्यार्थी मित्रांनो. इतकी गोष्ट आपल्याला कळली. मग आपल्याला दुपारचे सोमवारी दुपारचे 12 दाखवायचे होते, 18 मिनिटे घडी मागे पडेल, तर मग आपलं उत्तर काय येणार विद्यार्थी मित्रांनो? तर आपलं उत्तर येणार आहे 11 वाजून 42 मिनिटे. 42 मिनिटामध्ये जर 18 ते मिनिटं ॲड झाले असते तर आपले 12 वाजले असते आणि घड्याळ मागे पडले. मग 12 वाजापासून 18 मिनिटं आपण मायनस करायचे, म्हणजेच आपलं उत्तर येईल 11 वाजून 42 मिनिटे. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर बरोबर येईल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, कळलं सगळ्यांना? अशा पद्धतीने आपल्याला ते सॉल्व्ह करायचं होतं. चला वेळ न घालवता पुढचा क्वेश्चन बघून घेऊयात.
तर हा क्वेश्चन आहे विद्यार्थ्यांनो रत्नागिरी शिपाईसाठी आलेला क्वेश्चन आहे. एकदा क्वेश्चन वाचून घ्या तुम्ही. बघा काय म्हटलं आहे, एक घड्याळ दर तासाला 30 सेकंद मागे पडते. ठीक आहे, सकाळी 8 वाजता लावले आहे, म्हणजे सकाळी 8 वाजता हे घड्याळ चालू केलं. ठीक आहे, जे घड्याळ काय करतं 30 सेकंद प्रत्येक तासाला 30 सेकंद हे मागे पडतं. ठीक आहे, माहिती झाली आपली. घड्याळ संध्याकाळी 8 वाजता किती वेळ दाखवेल, म्हणजे त्याच दिवशी दाखवलं आहे सकाळी 8 वाजेपासून तर संध्याकाळचे रात्रीचे आपले 8 वाजतापर्यंतची वेळ दाखवली आहे. तर बघा किती वेळ दाखवेल, म्हणजे आपलं जे काही घड्याळ आहे ते एका तासाला 30 सेकंद मागे पडते, तर आपल्याला 12 तासाला किती, म्हणजे सकाळच्या 8 वाजेपासून संध्याकाळच्या 8 वाजेपर्यंत किती तास होणार, तर हे होणार आहे 12 तास. ठीक आहे, म्हणजे एका तासाला 30 सेकंद मागे पडत असेल तर आपल्याला 12 तासाला शोधता येईल. आपण काय करायचं, 12 इंटू 30 करून घ्यायचे. ठीक आहे, चला बघा आपण 0 बाजूला ठेवू, 12 त्रिक किती होणार 36, म्हणजे 360 सेकंद हे काय जे घड्याळ आहे हे मागे पडेल. आता 360ला आपण मिनिटामध्ये कन्वर्ट करायचं, कारण की आपले जे काय उत्तर आहे मिनिटामध्ये दाखवलेलं आहे. मग 360 भागीला आपण 60 करून घेऊयात, म्हणजे आपलं उत्तर काय येईल मिनिटामध्ये येईल. ठीक आहे, एका मिनिटामध्ये 60 सेकंद म्हणून मी या पद्धतीने घेतलं आहे. हा 0 इथं कटून जाईल. ठीक आहे, 36 भागीला 6 केल्यानंतर आपलं 6 मिनिटं जे काही घड्याळ आहे ते मागे पडणार आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजेच 8 वाजताची वेळ किती दाखवेल, ते 6 मिनिटं अगोदरच 6 मिनिटाच्या अगोदर दाखवेल. म्हणजेच काय होईल, किती वेळ होईल ती, ठीक आहे, म्हणजे 8 वाजतापासून 6 मिनिटं जर आपण मायनस केलं तर किती होईल, 7 वाजून 54 मिनिटं आपलं हे उत्तर निघणार आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजेच पर्याय क्रमांक 3 इथं बरोबर येईल. ठीक आहे, कळलं सगळ्यांना? चला, कळलं असेल तर लाईक करा व्हिडिओला. चला वेळ न घालवता समोर जाऊयात विद्यार्थ्यांनो. चला क्वेश्चन क्रमांक 3, लातूर तलाठीसाठी आलेला क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, एकदा क्वेश्चन वाचून घ्यायचे आहे तुम्ही. विद्यार्थ्यांनो इथं काय म्हटलं आहे, शरदचे घड्याळ दर तासाला 5 सेकंद पुढे जाते. त्याने सकाळी 10 वाजता घड्याळ बरोबर लावले. म्हणजे एक शरदचं घड्याळ आहे ते एका तासाला किती जाते, 5 सेकंद पुढे जाते. ठीक आहे, आता मागच्या क्वेश्चनमध्ये, मागच्या दोन्ही क्वेश्चनमध्ये घड्याळ काय करत होतं, ते मागे जात होतं. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, घड्याळ समोर जाते, आपल्याला ती कंडिशन दाखवायची आहे. ठीक आहे, तर इथपर्यंत झालं. त्याने सकाळी 10 वाजता घड्याळ बरोबर लावले, म्हणजे सकाळी त्याने 10 वाजता हे जे ठराविक घड्याळ आहे हे चालू केलं शरदने. ठीक आहे, तर दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता ती कोणते वेळ दाखवेल. ठीक आहे, सकाळचे 10 अगोदरच्या दिवशीचे आणि पुढच्या दिवशीचे 10, म्हणजे तास किती होणार विद्यार्थ्यांनो, तर ते तास होतील टोटल 24. ठीक आहे, म्हणजे 24 तासामध्ये हे घड्याळ कोणती वेळ दाखवेल. आता एका तासात 5 सेकंद जर हे घड्याळ समोर जात असेल तर 24 तासात किती हे घड्याळ समोर जाईल. आता घड्याळ तर समोरच जाणार आहे, तर आपल्याला 24 तासासाठी काढण्यासाठी काय करायचं, 24 इंटू 5 सेकंद. ठीक आहे, हे केल्यानंतर आपलं उत्तर काय विद्यार्थी मित्रांनो, तर हे उत्तर येणार आहे 120 सेकंद. हे ठराविक वेळेपेक्षा हे घड्याळ काय होणार आहे तर पुढे जाणार आहे. तर बघा आपलं जे काही उत्तर आहे ते सगळे मिनिटामध्ये आहेत, आपलं उत्तर आहे सेकंदामध्ये, तर आपण याला मिनिटामध्ये कन्वर्ट करून घ्यायचं, म्हणजे 60ने भागायचं, 0 0 कटून जाईल, 12 भागिले 6 म्हणजेच 2, म्हणजे 2 मिनिटं हे जे काही घड्याळ आहे ठराविक हे पुढे जाणार आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे मग कोणती वेळ दाखवणार आहे तर 10 वाजताची वेळ ही कोणती दाखवणार आहे विद्यार्थी मित्रांनो, तर 10 वाजून 2 मिनिटं इतकी वेळ दाखवणार आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजेच आपलं पर्याय क्रमांक 2 बरोबर येईल विद्यार्थ्यांनो. ठीक आहे, चला कळलं सगळ्यांना. चला पुढचा क्वेश्चन बघून घेऊयात. चला क्वेश्चन क्रमांक 4 इथं बघून घ्यायचा आहे. एकदा क्वेश्चन वाचून घ्या तुम्ही. STI पूर्व 2011ला आलेला क्वेश्चन आहे हा. बघा काय म्हटलं इथं, न्यूयॉर्कपेक्षा लंडन वेळेमध्ये 5 तास पुढं आहे. म्हणजे बघा हे देतो मी न्यूयॉर्क, ठीक आहे, हा झाला लंडन. काय आहे, न्यूयॉर्कपेक्षा लंडन वेळेमध्ये 5 तास पुढं आहे. आता 5 तास पुढं का आहे, तुम्हाला प्रत्येकाला ही गोष्ट माहीत आहे की जेव्हा आपण पूर्वेकडून पश्चिमेकडे जातो तर लंडन काय असतं अगोदर येईल, त्यानंतर येईल आपलं न्यूयॉर्क. ठीक आहे, म्हणजे पश्चिमेकडे न्यूयॉर्क आहे आणि त्यापेक्षा त्याच्या पूर्वेकडे लंडन आहे. तर लंडन आहेच आणि न्यूयॉर्क पण आहे, पण न्यूयॉर्कपेक्षा लंडन हे काय आहे त्या दृष्टिकोनातून पूर्वेकडे आहे. म्हणजे सूर्य काय होईल, जो काही सूर्यास्त होईल तो सूर्यास्त अगोदर लंडनला होईल आणि काही वेळानंतर तो न्यूयॉर्कला होईल. म्हणजे तर 5 तास पुढे आहे म्हटलं विद्यार्थी मित्रांनो. म्हणजेच सकाळचे 6 इथं वाजणार आहेत, अगोदर 6 वाजतील आणि न्यूयॉर्कमध्ये ते 6 किती वाजतील, ज्यावेळेस लंडनमध्ये 11 वाजतील, म्हणजे कारण की 5 तास ते पुढे आहे असं त्याचा अर्थ निघतो. मग काय म्हटलं आहे, लंडनपेक्षा नवी दिल्ली 5 तास 30 मिनिटं पुढे आहे. ठीक आहे, नवी दिल्ली, ठीक आहे, किती आहे 5 तास 30 मिनिटे. म्हणजे लंडनमध्ये ज्यावेळेस 6 वाजतील त्यावेळेस नवी दिल्लीमध्ये किती वाजणार आहेत, किती वाजतील तर 11 वाजून 30 मिनिटं इतका नवी दिल्लीमधला वेळ होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे ठीक आहे, बघा न्यूयॉर्क किती आहे, न्यूयॉर्कपेक्षा लंडन किती आहे 5 तास आणि नवी दिल्ली लंडनपेक्षा किती आहे 5 तास 30 मिनिटे. म्हणजेच न्यूयॉर्कपेक्षा नवी दिल्ली किती तासानं पुढं आहे तर 10 तास 30 मिनिटांना नवी दिल्ली पुढं आहे. ठीक आहे, चला इतकी गोष्ट आपल्याला कळली. आता काय म्हटलं आहे, नवी दिल्लीत दुपारचे जर 1 वाजून 54 वाजले असतील तर न्यूयॉर्कमध्ये किती वाजले असतील, ते 1 वाजून 54 मिनिटं नवी दिल्लीत वाजले असतील. ठीक आहे, तर न्यूयॉर्कमध्ये आपली वेळ शोधायची आहे. आपण काढल्यानुसार न्यूयॉर्कपेक्षा नवी दिल्लीचं जे काही वेळ आहे ती 10 तास 30 मिनिटं पुढं आहे. ठीक आहे, ही जी काही दुपारचे 1 वाजून 54 मिनिटं झाल्यात त्यामधून आपल्याला जर 10 तास 30 मिनिटं आपण जर मायनस केले तर न्यूयॉर्कची वेळ आपल्याला काढता येईल. चला काढून घेऊयात.
1 वाजून 54 मिनिटामधून आपले हे 30 मिनिटं आपण इथं मायनस करून घेऊयात. चला, मायनस केल्यानंतर किती उरणार आहेत विद्यार्थी मित्रांनो? तर ते उरतील 24 मिनिटं. ठीक आहे. आणि तास किती आहेत? हे दुपारचे किती वाजले आहेत? 1 वाजला आहे. ठीक आहे. म्हणजे दुपारच्या 1ला मी असंही लिहू शकतो 13 वाजले, 24 तासाच्या घड्याळानुसार मी त्याला 13मध्ये कन्वर्ट करून घेतलं आणि आपले 10 तास इथं मायनस करायचे आहेत म्हणजे 3. म्हणजे किती उत्तर येईल विद्यार्थी मित्रांनो? म्हणजे रात्रीचे 3 वाजून 24 मिनटं इतकं उत्तर निघणार आहे. म्हणजे सकाळचे 3 वाजून 24 मिनटं म्हणजेच पर्याय क्रमांक 4 इथं बरोबर येईल विद्यार्थी मित्रांनो. अशा पद्धतीनं हे आपल्याला उत्तर काढायचं होतं. ठीक आहे, कळलं सगळ्यांना? ठीक आहे, कळलंच तर चला पुढचा क्वेश्चन बघून घेऊयात. चला, अशा पद्धतीनं आपलं घड्याळाचं पुढे मागे जाणं, त्यामधला डिफॉल्ट शोधणं आपण इथं बघून घेतलं आहे. आपला प्रकार नंबर 5 इथं बघून घेतला आहे. आता आपण बघूयात प्रकार नंबर 6. प्रकार नंबर 6मध्ये काय असतं विद्यार्थ्यांनो, घड्याळ आपण आरशात बघितल्यावर कोणती वेळ दाखवेल किंवा घड्याळ आपण पाण्यात बघितल्यावर कोणती वेळ दाखवेल, ह्या ज्या काही ठराविक गोष्टी आहेत आपण बघून घ्यायच्या. ठीक आहे, तर बघा आकृत्यामध्ये मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की घड्याळामध्ये आरशामध्ये आपण जी काही गोष्ट बघतो ती काय होते, ही गोष्ट अशा पद्धतीनं ओव्हरलॅप होत असते. ठीक आहे, म्हणजे हा जो काही भाग आहे हा अशा या पद्धतीनं इकडे येत असतो विद्यार्थी मित्रांनो. तर बघा यामध्ये हा जो काही तास काटा आहे हा काय आहे, जवळ आहे, आरशाच्या जवळ आहे, तो अगोदर येईल. आणि हा जो काही मिनिट काटा आहे तो आरशाच्या नंतर येतो, शेवटी येतो, तो शेवटी आला आहे, या पद्धतीनंच आला आहे. तर दुसरी जशी आकृती मी घेतली, जर समजा आता हा आरसा आहे विद्यार्थी मित्रांनो, ठीक आहे, आणि हा समजा हा अशा पद्धतीनं बाण आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर मग आरशामधली प्रतिमा कोणत्या पद्धतीची होईल, तर आरशामधली प्रतिमा जी असेल, हा जो टोक आहे हा टोक जवळ येणारा आरशाचा हा अशा पद्धतीनं, आणि जो काही दूरचा भाग आहे म्हणजे हा जो भाग आहे हा अशा पद्धतीने इकडे दूर येईल विद्यार्थी मित्रांनो. तर अशा पद्धतीने ही जी आकृती आहे ही आकृती इकडे पलटलेली असते विद्यार्थी मित्रांनो. तर हे झालं आरशाचं, प्रत्येकाला ही गोष्ट कळली, घड्याळाचंच त्या पद्धतीने आपण दाखवू शकतो. मी ही गोष्ट तुम्हाला आकृती मालिकेमध्येच क्लिअर केलेली होती, तरी पण मी पुन्हा तुम्हाला समजण्यासाठी ही ती गोष्ट मी इथं घेतलेली आहे. ठीक आहे, चला बघा आता या ठराविक घड्याळामध्ये किती वाजले आहेत विद्यार्थी मित्रांनो, 3 वाजले आहेत. म्हणजेच मग आरशाची जी काही प्रतिमा होईल त्या आरशाच्या प्रतिमेमध्ये किती वाजले दिसणार आहेत, तर इथं दिसणार आहेत आपल्याला 9 वाजलेले दिसणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, कळलं? अशा पद्धतीने आपण जो काही वेळ आहे ती वेळ शोधायची आहे. चला शोधून घेऊयात. बघा यामध्ये काय म्हटलं आहे, 6 वाजून 15 मिनिटांनी घड्याळातील आरशाच्या प्रतिमेतील किती वाजले असतील, म्हणजे आरशाची प्रतिमेमध्ये किती वाजले असतील हे आपल्याला शोधायचे आहेत. घड्याळामधली वेळ किती झाली आहे बघा, मी इथं घड्याळ काढून घेतो. घड्याळामध्ये किती वाजले आहेत, तर 6 वाजून, बघा किती सांगितलं आहे वेळ, 6 वाजून 15 मिनिटं, म्हणजे आपला तास काटा 6वर येणार. ठीक आहे, आणि हा मिनिट काटा आपला येईल 3वर. ठीक आहे, आपल्याला आरशातील प्रतिमा दाखवायची आहे, तर हा मी आरशातील प्रतिमा दाखवून घेतली आहे. ठीक आहे, तर हा जो काही मिनिट काटा आहे हा कोणत्या याच्यावर येईल, तर हा येईल आता 9 या वेळेवर येणार आहे. ठीक आहे, आणि आपला तास काटा कोणत्या पद्धतीने दाखवला जाईल, तास काटा त्याच पद्धतीने दाखवला जाईल. तर ही जी काही ठराविक वेळ आहे ही कोणती वेळ दिसेल मग विद्यार्थी मित्रांनो, तर ही वेळ दिसणार आहे आपल्याला 6:45, म्हणजेच आपलं पर्याय क्रमांक 1 इथं बरोबर विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, कळलं आरशातील प्रतिमा कोणत्या पद्धतीने घ्यायची होती, तुम्हाला कळलेलं असेलच. चला पुढचा क्वेश्चन बघूयात. पुढचा क्वेश्चन आहे नांदेड चालकासाठी आलेला क्वेश्चन आहे विद्यार्थ्यांनो. एकदा क्वेश्चन बघून घ्या तुम्ही. काय म्हटलं आहे, ठीक 8 वाजता आरशात किती वाजलेले दिसतील. तर मी आपलं 8 वाजता नॉर्मल घड्याळामध्ये कशा पद्धतीने दाखवलं जाईल हे एकदा काढून घेतो. 8 वाजलेले आहेत म्हणजेच आपला जो काही तास काटा आहे तो कुठे येणार आहे, 8वर येणार आहे. आणि आपला मिनिट काटा कुठे येणार आहे, हा येईल 12वर आणि हा आपला तास काटा येईल आपला 8वर. ठीक आहे, आता आरशामधल्या प्रतिमेचा जर विचार केला, जवळची गोष्ट जवळ, दूरची गोष्ट दूर, तर आपला जो काही मिनिट काटा येईल तो बरोबर 12 वाजताच येईल आणि हा आपला तास काटा दूर आहे तर तो दूर येईल, अजून दूर येईल, म्हणजे ही वेळ दाखवणार. तर मग ही वेळ कोणती होतं विद्यार्थी मित्रांनो, मिनिट काटा तर बरोबर 12 वाजलेला 12वरच आहे आणि हा जो तास काटा येईल हा अशा पद्धतीने फिरेल, म्हणजेच इथं काय असतात 4 असतात, म्हणजेच घड्याळामध्ये किती वाजलेले दाखवणार आहे तर 4 इतका वेळेत आपल्याला दाखवणार आहे. म्हणजेच आपलं पर्याय क्रमांक 1 इथं बरोबर विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, कळलं सगळ्यांना? चला आता आपली आरशातील प्रतिमा हा कन्सेप्ट इथं पूर्णपणे क्लिअर झाला आहे. आता आपण बघायचं आहे पाण्यातील प्रतिमा. तुम्हाला आकृती मालिकामध्ये मी सांगितल्याप्रमाणे ज्या पद्धतीनं घड्याळामध्ये आकृती जी काय असते ती काय असते, डावीकडून उजवीकडे पलटलेली असते आणि त्याच पद्धतीनं आरशामध्ये काय केलेलं असतं, जी काय प्रतिमा असते ती वरून खाली आलेली असते, म्हणजेच ती उलटी इकडे वरून खाली पडलेली असते. म्हणजे यामध्ये बघा आता ठराविक वेळ काय दाखवली, हा मिनिट काटा आहे. ठीक आहे, म्हणजे यामध्ये दाखवलं आहे 6:15 वाजलेले, माफ करा 3:30 वाजलेले यामध्ये दाखवल्यात. हा तास काटा आहे, ठीक आहे, आणि हा आपला मिनिट काटा आहे. ठीक आहे, तर यामध्ये किती वेळ दाखवली आहे, तर यामध्ये वेळ दाखवली आहे 3:30ची. आणि तीच वेळ जर पाण्यातील प्रतिमा तर जवळची जे काय भाग असेल तो जवळ येणार, दूरचा भाग दूर येणार आहे. तर यामध्ये किती वेळ दाखवली आहे मग तीच वेळ होणार यामध्ये 3. अशा पद्धतीनं पाण्यातील प्रतिमा चेंज होणार आहे. कळलं सगळ्यांना? म्हणजे काय होईल, वरून खाली, वरून खाली. चला तर बघा क्वेश्चन क्रमांक एकच क्वेश्चन आहे, क्वेश्चन बघून घ्या. काय म्हटलं आहे, घड्याळात ठीक 11 वाजले असता घड्याळ पाण्यात पाहिल्यास किती. हा सगळा घड्याळ आहे. ठीक आहे, यामध्ये हा जो काही मिनिट काटा असेल तो असणार 12वर, ठीक आहे, आणि आपला तास काटा जो काही असेल तो असणार आहे आपला 11वर, ठीक आहे. आता पाण्यातील प्रतिमा कशा पद्धतीने दिसेल, ही झाली पाण्यातील प्रतिमा, जो भाग जवळचा जवळ दूरचा दूर. तर बघा हा जो काही काटा असेल तो कसा येईल, खालच्या बाजूला दिसणार आहे, उलटा येईल, कारण की तो दूरचा भाग दूर जाणार आहे, ठीक आहे. आणि जो काही मिनिट काटा आहे तो कशा पद्धतीने येईल, तो अशा पद्धतीनं खाली जाईल विद्यार्थी मित्रांनो. तर ही ठराविक वेळ कोणती असणार आहे, कोणती असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, कोणती असणार आहे, तर ही वेळ असणार आहे विद्यार्थी मित्रांनो 7 वाजून 30 मिनिटे. म्हणजे ज्यावेळेस 11 वाजले असतील घड्याळात त्यावेळेस त्याची पाण्यातील प्रतिमा 7 वाजून 30 मिनिटं ही वेळ दाखवणार आहे विद्यार्थी मित्रांनो. कळलं सगळ्यांना? म्हणजे घड्याळातील आपलं आरशातील प्रतिमा आणि पाण्यातील प्रतिमा ह्या दोन्ही प्रतिमा तुम्हाला कळल्या असतीलच, ठीक आहे. अशा पद्धतीनं घड्याळ हा टॉपिक आपण पूर्णपणे बघितलेला आहे. त्यामधील जे काही प्रकार होते सगळे प्रकार आपण बघितले आहे विद्यार्थी मित्रांनो, ठीक आहे. अपेक्षा करतो की तुम्हाला हे सगळ्या गोष्टी कळल्या असतीलच. ह्या गोष्टींची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा, ठीक आहे. घड्याळाची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा विद्यार्थी मित्रांनो, आणि रेग्युलर तुम्ही फिजिकलची पण प्रॅक्टिस करा. लवकरच आपली पोलीस भरती येणार आहे, ठीक आहे. चला पुढचं पुन्हा एकदा नवीन टॉपिक घेऊन उद्या पुन्हा एक नवीन टॉपिक घेऊन आपण भेटणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. तोपर्यंत आनंदित राहा, मजेत राहा, रेग्युलर प्रॅक्टिस करत राहा आणि आपले जे काही सिरीज आहे ती सिरीज बघत राहा विद्यार्थी मित्रांनो, ठीक आहे. चला पुन्हा उद्या भेटूयात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.